हॅलो.
हॅलो.
हां, बोला ना ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
मला एक अन अनुभव शेअर करायचा होता.
हां, सांगा ना ताई अ, कुठून बोलताय सांगायचंय?
हां, पुण्यातून बोलते मी, नाव नाही सांगणार.
नाव सांगायचं? बरं, बरं सांगा.
हां, तर ना मी एक प्रसंग आला होता, तर स्वामींना म्हटले मला याच्यातून तारा तुम्ही, मी अनुभव शेअर करेल म्हणून नाही का.
हां. हां, हां, हां. हं, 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 हं.
तर त्याच्यातून तारलं आणि इतकं छान तारलं ना.
अरे वाह! म्हणजे काय प्रसंग होता ताई?
मग म्हटलं अनु काय झालं, माझा मुलगा इयत्ता तिसरीत शिकतो आणि तो स्कूल बसमधून येताना ना, स्कूल बस जेव्हा भरते ना तेव्हा दुसऱ्या स्कूल बसमधून काही सातवी आठवीची पोरं खराब खराब शिव्या लिहून पेजेसवर असं काचातून दाखवत होती.
हं. अच्छा, अच्छा. हं. हां.
माझ्या मुलाला माझ्या मुलाला आणि त्याच्या सोबत्याला नाही का, त्याच्या मित्राला.
अरे, अरे, अरे! अरे, अरे! कितवीला आहे तो?
बघा तो तिसरीला आहे.
आई गं! एवढ्या छोट्या मुलांना बघ.
हां हां.
हं.
आणि मग ह्याने काय केलं, त्याच्यासोबतचा जो मित्र होता ना, तर तो म्हटला की तू पण, आपण पण लिहून त्यांना दाखवू म्हणून त्या मुलाने माझ्या मुलाची डायरी हातात होती ना, तर माझ्या मुलाला म्हणलं तू लिही मी सांगतो म्हणून त्या मुलाने इतक्या गलिच्छ कमरेखालच्या शिव्या सांगितल्या माझ्या मुलाने, आणि त्यांनी त्या लिहून काढल्या आणि त्या मुलांना काचेतून दाखवत होता.
हं. हं. <unintelligible> अरे, अरे!
आणि मग मला ही खूप दिवसांनी मी आपले अभ्यास चेक करायला त्याची डायरी चेक केली तर मला त्याच्यात ते सापडलं.
अरे! हं.
तर आता आम्ही माळकरी माणसं आहेत, आमच्या घरात असले काही शिवीगाळी होत नाही आणि आम्ही शेतात राहतो.
बरोबर.
माझा मुलगा कोणात खेळायला पण नाही, तो एकटा टी व्ही आणि मोबाईल.
हां, हां, हां.
हां, तर आणि आम्हाला कळून येतं ना मुलांना काय येतं ना.
हां.
हा इतक्या आणि सगळं हां, आणि हिंदीतून होत्या ना त्या शिव्या, आणि तो तो मुलगा हिंदी होता.
बरोबर. हो, हो.
तर मग मी काय केलं, म्हटलं अरे तुला कोणी सांगितलं, तो तासभर सांगेनाच.
हां.
म्हटलं काय नाही करत, सांग तू मला. मग त्याने सांगितलं.
बरोबर दाखवायचं नाही आपल्याला मुलांना.
हां हो.
हं.
आणि मग मग त्याने सांगितलं, माझ्या फ्रेंडने मला सांगितलं आणि मी लिहिल्या. मग मी काय केलं, म्हटलं आता शाळेत तरी प्रिन्सिपल समोर असलं घेऊन कुठं जायचं म्हटलं, कारण लिहिणारा पण आपला मुलगा होता ना.
अरे! बरं. हां, हां, हां.
तर पण पोरं एकमेकाचं ऐकून करतात असं. तर मग हां, मग मी ना त्याची स्कूल बसमध्ये दुसऱ्या दिवशी येताना त्या मुलाला उतरताना खिडकीतून दोन मिनटं बोलले, का रे बाळा म्हटलं तू असं असं सांगितलं आणि त्यांनी लिहिलं म्हटलं, तुम्हाला शिव्या दिल्या तर तुम्ही मॅडमला सांगायचं किंवा पॅरेंट्सला सांगायचं, हां तुम्ही कशाला असं केलं.
करतात, बरोबर. हां, हां. बरोबर, बरोबर.
तर तो म्हटला मी नाही सांगितलं. म्हटलं ठीक आहे नसेल सांगितलं पण आता परत असं नको करू हां.
हं.
तर तो नाही करणार बोलला.
बरं.
तर नाही करणार म्हणजे सांगितलं ना.
<chuckles> हां, म्हणजे याचा अर्थ त्यांनी केलंय ते.
हां सांगेल, हां नाही करणार म्हटलं म्हटलं हां.
घाबरतात हो मुलं आणि त्यांना काहीही त्यातला अर्थ कळत नाही.
आणि त्याने काय केलं, घरी जाऊन सांगितलं की मला बोलली म्हणून एक मॅडम अशी, पॅरेंट्स बोलले.
हं. हां, हां, हां.
मग त्याचे ना वडील एकदम इगोइस्टिक माणूस.
हं.
त्या माणसाने काय केलं की शाळेत कंप्लेंट केली, कुठली बाई माझ्या मुलाला बोलली आणि आता मावशी असताना बसमध्ये कशी काय बोलली, ड्रायव्हर आणि मावशीला काढून टाका कामावरून.
हं. अरे.
आणि आणि ती मावशी ना, तिचे मिस्टर वारले, ते आई वडील नाही, ते आपले कसे तरी जॉब करते तिथं.
अरे, अरे!
ती म्हणली हा, तर म्हणलं काय बोलले मी त्या मुलाला, काहीच नाही बोलले.
अरे! हं.
तो माणूस त्याच्या आधी पण त्या पोराची कंप्लेंट केली होती ना, त्याने ड्रायव्हर आणि मावशी बदलून टाकली होती भांडून भांडून.
अरे बापरे!
आणि हां, आणि मग मग त्या सी दोन सी बी एस सी आणि स्टेट बोर्डच्या दोन शाळा होत्या आणि तो दुसऱ्या बोर्डाचा होता.
हं.
त्या प्रिन्सिपल सरांनी आम्हाला पण बोलवून घेतलं, त्यांना पण बोलवून घेतलं.
हं, हं.
आमच्या प्रिन्सिपलने आम्हाला बोलवलं, त्यांच्या प्रिन्सिपलने त्यांना बोलवलं. आणि ती मावशी मला फोन करून रडायला लागली की तुम्ही का सांग बोलल्या आणि आमच्या आम्हाला भोगायला लागलं नाही का.
हां, हां, हां.
तिला पण खूप बोलणे खायला लागले.
अरे, अरे! हां, हां.
इतकं वाढलं ना ते. आणि तो माणूस त्यांना दोन तीन दिवस सलगच प्रेशर द्यायला लागला, त्यांना बोलून घ्या नाही तर ह्यांना काढून टाका कामावरून.
अरे, अरे! अरे, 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 अरे!
मग मी स्वामींना म्हटलं तुम्ही हा प्रसंग टाळा, त्या मावशीला काय कामावरून काढायची वेळ येऊन नका देऊ आणि त्या माणसाला आमच्यासमोर फेस करायला लागू नको, कारण ह्याचे पप्पा पण थोडेसे तापट आहे.
हां, हां, हां.
ते म्हणले एवढ्या शिव्या दिल्या तर आज त्याच्या लहान मुलाच्या एवढ्या कानावर शिव्या पडल्या नाही का.
अरे, अरे! हो, हो.
आपण किती जपतो मुलांना.
बरोबर.
आणि हां, मग ते म्हणले सांगितल्याशिवाय लिहिलं का बसमध्ये एवढी पोरं आहे त्याचंच नाव का सांगितलं, तो पण नाही करणार बोलला ना असं. तर तिथं मावशी ड्रायव्हर पण हसले, म्हणले जाऊ द्या.
हं, हं, हं.
मी पण म्हणलं जाऊ दे, पण एकदा बोलणं गरजेचं आहे ना.
बरोबर, हो.
हां, तर मग आहे ना आम्ही गेलो, मग आम्हाला बोलवल्यावरती तर मग तिथं गेलो आणि प्रिन्सिपलच्या कॅबिनच्या बाहेर आम्ही एक तास बसलो.
हं. हं.
आणि मला इतकं म्हणजे हातापायाचा गळाटा झाला होता की आता काय वाद होईल, ते ती डायरेक्ट प्रिन्सिपल सर वाचतील का, किती घाणेरड्या शिव्या वगैरे नाही का.
हं, हं. हं, हं, हं. हं. हं, हं.
आणि तो माणूस काय बोलेन. आणि मी स्वामींना म्हणलं चला आमच्यासोबत, म्हणलं असं काय होऊ नका देऊ.
हं, हं.
तेवढ्यात समोरून ते बसचे जे मेन असतात ना, जे बस असतात त्यांच्या, ते सर आले ते सर आले आणि माझ्या मिस्टरांची त्यांची ओळख असले त्यांनी हात वगैरे मिळवला.
हं. हो, हो, हो. हं.
म्हणले अरे तुम्ही का, म्हटले बोललो मी त्या पॅरेंट्सला, काही टेन्शन नका घेऊ, त्याचे पप्पा काय झालं की मावशी बदला आणि काका बदला, म्हणले तुमच्या पोराला पण जरा तुम्ही समजून सांगा नाही का.
हां. हं, हं, हं.
असे बोलले आणि म्हटले तुम्हाला काय आम्ही जबरदस्ती नाही केली आमच्या बसमध्ये या म्हणून, तुमचं तुम्ही सोडवा या आणि घेऊन जा.
अरे वाह! हं.
आणि म्हटले पोरं असे चुकत राहतात, त्या ताई काहीच नाही बोललेल्या.
हां, हां. बरोबर आहे.
हां, त्या ताई काहीच नाही बोललेल्या.
बरोबर. हां.
नाहीतर ना इतके हातपाय आपटत होते ना त्याचे पप्पा, नाही ते हे असंच करा तसंच करा, नाही माझ्या पोरालाच बोलले कसे काय, पण त्यांनी असं नाही जाणून घेतलं मुलाला की बाबा काय झाले किंवा काय नाही.
हं. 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 हं.
आणि आम्ही ना काहीच त्या पॅरेंट्सला म्हणले जावा तुम्ही, मी त्यांना बोललो पाठवायचे तर पाठवा बसमध्ये, नाही तर नका पाठवू.
हं. हं.
तर तो म्हटला <laughs> मग तो म्हटला नाही नाही पुढच्या वेळेस लक्ष ठेवा आणि येऊ द्या माझ्या पोराला बसमधून नाही का.
अरे वाह! हं. <chuckles>
हां, आणि सॉल्व्ह झालं ना, आम्ही घरी आलो.
बघा, मुलांना कसं त्यांचाही मुलगा छोटा, तुमचाही छोटा, पण ते समजवायला पाहिजे.
हां.
त्यांना काय कळतं बिचाऱ्यांना.
हां हां हा ना. मग मी त्या पोराला काय म्हटलं, बाळा परत असं बोलू नका तुम्ही चर्चेत पण संग येता जाता नाही का, आणि आता असं करू नका परत.
हो, हो, हो.
मी मावशीला काहीच बोलले नाही मी. तर त्या मुलाने सुद्धा एकाचं दोन करून सांगितलं, त्याचा पण इगो हर्ट झाला.
हं.
अतिशय आगाऊ मुलगा होता, पण आपल्याला कसं आपलं पण लेखक होता ना लिहायला, त्याच्यामुळे आपल्याला बोलता नाही आलं काही.
बरोबर, बरोबर.
पण असे म्हणजे पण आई वडिलांनी पण थोडंसं हे करायला पाहिजे ना की काय झालं, हां काय झालं काय नाही, मग असं असं शिव्यांचं झालं का, परत नका करू.
खरं आहे, खरं आहे. लक्ष दिलं पाहिजे. अगदी, अगदी. हो, हो, हो.
तर ते हा ते ड्रायव्हर आणि मावशीच्याच मागे लागले, म्हणजे त्यांनी बोलूनच का दिलं.
बापरे!
आता ते काय माझं तोंड धरतील का?
<chuckles> खूप छान ताई, म्हणजे स्वामींनी तुम्ही किती चांगल्या मनाचे आहेत, पण तुम्ही त्या मावशींसाठी तुम्ही किती म्हणजे घाबरल्या बघा.
हां, खिडकीतून दोन मिनटं. हा ना हा ना. मग मी इतकी घाबरून गेले, म्हटलं त्या मावशींना मिस्टर नाही, आई वडील नाही, लहानपणी त्या अनाथ आहेत नाही का, आणि त्या काम करतात कशा बशा.
हं, हं, हं.
म्हटलं त्यांच्या त्यांच्यावर कशाला बोलले. तर मी म्हटलं, माझे मिस्टर म्हणले लय वाद झाला तर मी शाळाच बदलीन, आता टर्ममधून कशी शाळा बदलायची.
बरोबर.
स्वामींना म्हणलं ह्यातलं काहीच नको व्हायला, म्हणलं मी मला आहे ना माझ्या पोराच्या दोन तोंडात मारलेल्या मला परवडल्या असत्या, मी समजून सांगायला गेले म्हटलं.
<chuckles> <chuckles> आई गं!
आता काय काय पॅरेंट्सनी पण असं हे करायला लक्ष ठेवायला पाहिजे.
नाही, नाही. वेडे असतात काही लोकं आणि मग त्यांचीच मुलं पुढे बिघडतात जास्त.
हां, आणि मग सोसायटीत कुठं जातात पोरं, चार पोरांना भेटतात, शिकतात आणि ते असं.
हो, हो.
अहो त्या मावशी सांगत होत्या सातवी आठवीचे मुलं पण इतके घाणेरडे शब्द वापरतात आणि पालकां पालकांना सांगायला झालं गेले ना ते कबूल नाही होत, आमची पोरं नाही अशी.
हो ना. हां, मग हे मुलांच्या चुका अशा झाकल्या नाही पाहिजेत.
मग उद्या तेच मुलं मोठे होऊन आई वडिलांना मग उलट शब्द वापरतात ते.
हो. खरं आहे, खरं आहे. म्हणजे तुमच्या अनुभवातनं खूप पालकांना एक चांगला मेसेज जाईल, की असं कधीच कोणी केलं नाही पाहिजे.
हो ना.
आपल्या मुलांना त्यावेळेला कबूल करून घ्यायचं, सगळ्यांसमोर नाही तर एकट्यामध्ये प्रेमाने विचारायचं.
एकट्यात हां.
मग मुलांना
आणि ना कधी पण तुम्हाला सांगू का, शाळेत टीचरला विचारण्यापेक्षा जे वॉचमन असतात किंवा जे सफाई कामगार असतात ना, त्यांना माहीत असतं पोरं कसे वागतात, काय बोलतात.
हां, हां. बरोबर. हो, हो. खरं आहे, खरं आहे.
त्यांच्याकडे आहे ना नेहमी चौकशी करत राहायची की पोरं काय करतात नेमकी, आणि त्यांच्याकडूनच तुम्हाला खरी माहिती कळते आपला पाल्य शाळेत जाऊन काय करतो.
बरोबर. खरं आहे, खरं. हो, हो. खरं आहे, खरं आहे.
कारण टीचरच तर सांगतात, तर त्यांचं कामच आहे. टीचरवर नाही हे धरत, पण आहे ना जे वॉचमन लोक असतात त्यांना माहिती शाळा सुटल्यावर पोरं काय करतात, बसवाल्यांना माहिती असतं.
हं. त्यां बरोबर. हो, हो. खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई. श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो ताई. श्री स्वामी समर्थ.